मी तुमच्या माध्यमातून बऱ्यापैकी पाहतो, ऐकतो, लोक थोडंसं भावनिक होत आहेत पवार साहेबांना म्हणून. ठीक आहे, पवार साहेबांना, पवार साहेबांकडेच कोल्हे साहेब पाच वर्ष होते, मग पवार साहेबांनी पण थोडासा गुरुमंत्र द्यायचा होता ना, की कान मंत्र द्यायला पाहिजे होता की कोल्हे साहेब, मी जशी पन्नास साठ वर्ष समाजाची सेवा केली, समाजात राहिलो, आज या वयात देखील आम्ही लोकांपर्यंत पोचतो.
कान मंत्र
तुम्ही तर तरुण तडफदार आहेत, तुम्ही मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरायला पाहिजे होतं. तुम्ही साडेचार वर्ष कुठं दिसलेच नाही. पवार साहेब ह्या वयात पण आज
वाणी साहेब, अजितदादांचं त्या टायमाची बाईट तुम्ही तुमच्या याच्यावर मी ऐकलेली आहे का कोल्हे साहेब ची मागणी इतकी आहे सभेंना का तुम्ही त्या सभा अटेंड करा आणि मतदारसंघ बाजूला राहू द्या, आपले पाचही आमदार राष्ट्रवादीचे आहेत ते पाहतील.
नुसतं मग सभा
ऐका, थांबा थांबा, त्यांच्या कंप्लेंट एकवीस सभा झाल्यात,
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांना
का?
त्यांच्या एकवीस सभा झाल्यात.
बोलू द्या.
त्या
लोकशाही आहे, लोकशाही,
वाणी साहेब त्या त्या टायमाला अजितदादा का नाही म्हणले का तू आता तुझ्या मतदारसंघात लक्ष दे म्हणून?
त्यांना बोलू द्या, लोकशाही आहे.
त्या टायमाला अजितदादांनी म्हणायला पाहिजे होतं ना, तू तुझ्या मतदारसंघात लक्ष दे, सामान्य जनतेची समस्या जाणून घे.
पण हे सांगण्याची आवश्यकता नाही, स्वतःहून आपल्या मतदारसंघात जबाबदारी नाही का?
अहो पण ऐका ना,
आजही अजित पवार, एक एक मिनिट, मी कोल्हे साहेबांचा विरोधक नाही, परंतु आजही अजित पवार आपल्या मतदारसंघामध्ये थांबतात, दिवसभर लोकांचे प्रश्न सोडवतात. कोल्हे साहेबांची सुद्धा ही जबाबदारी होती का नाही?
अहो ते पाच वाजता उठून कामं करतात अजित दादा.
अहो होती ना, आम आम्ही आणि अजितदादांचीच बाईट आहे. अहो ते काय म्हणले माहिती का सभेत, ते म्हणले तुम्ही भाग्यवान आहे, तुम्हाला असा खासदार भेटलाय.
साहेब सगळं खरं, पण घर उडते आकाशी, तिचं लक्ष पिल्लापाशी नको का?
कामं नाही केलं काय बाकी करते?
मतदारसंघात काय चाललंय
अहो पहिले अडीच वर्ष कोरोनातच गेले साहेब.
अहो साहेब बोलतो ना,
कोरोना नंतर?
अहो मग त्यांनी काय, अहो ते ऐका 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 त्यांनी
अडीच वर्ष गेली, मग अडीच वर्ष कोरोना काय झोपले होते का? कुठं बेड बेड आथरून दिला लोकांना?
थांब, काय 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 काय
अडीच वर्ष आहे ना, कुठं यांनी हॉस्पिटल उभी केली, कुठं बेड उभे केले? अडीच वर्षात कोणाला को- एखादं रेमडेसिवीरचं इंजेक्शनाची उप हे केली, उपलब्धता केली आहे का यांच्याकडे काही? अहो, वळसे पाटलांनी ना,
काय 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 उत्तर?
अहो
वळसे पाटलांनी इथं अं, अवसरीच्या अवसरीच्या कॉलेजवरती बेड कमी पडले तर तिथं उपलब्ध करून दिली, हॉस्पिटलला उपलब्ध करून दिली. तेव्हा साहेब काय होते? साहेब होते ना उपस्थित.
नाही नाही, कोरोनाच्या काळामध्ये खासदार अमोल कोल्हे सुद्धा कोल्हेंनी सुद्धा जनतेला मदत केलेली आहे. ठीक आहे, थोडीफार कमी जास्त झाली असेल.
नाही साहेब, आम्हाला तर काही दिसलीच नाही.
अहो वाणी साहेब, आता मला त्या गोळीचं काय त्या औषधाचं नाव नाही माहिती, पण त्यांनी त्याची किंमत करायला याच्यात आवाज उठवलाय.
औषधांच्या गोळ्यांची किंमत
हा हे खरं आहे का खोटे?
आवाज काय उठून
खरंय खरंय.
आणि मग तुम्ही म्हणता काम नाही केलं कोरोनाच्या काळात, ही कोणती बोलायची पद्धत आहे यांची?
पण एक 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 सांगा, सगळ्यांचा कल असा आहे की विद्यमान खासदार मतदारसंघात फारसे फिरले नाहीत, जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत, मतदारसंघात फिरलं पाहिजे.
हा अहो ठीक आहे ना, नाही फिरले, अहो नाही फिरले, आम्ही मान्य करतो ना, पण ज्या टायमाला पहिले अडीच वर्ष कोरोनाच्या काळात त्या टायमाला तो कोणाला फिरायची मुभाच नव्हती, पूर्ण लॉकडाऊनच होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने विधानसभेत प्रश्न मांडले त्या आपल्या याच्यात गाडा गाडाबंदीविषयी त्यांनी विषय मांडला, कांद्याविषयी, दुधाच्या विषयी. हा आउटपुट म्हणजे अहो सत्ता मोदीची आहे,
आउटपुट काय? आउटपुट
अहो विरोध जर नाही केला तर तसं तुमचं अवा का एक
अहो साहेब तुम्हाला मी सांगतो,
त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे,
हिटलरशाही होणार आहे, ध्यानात घ्या.
नाही नाही हे चुकीचं आहे.
विरोध जर नसेल ना तर हिटलरशाही होणार आहे, ध्यानात घ्या.
हिटलरशाही, हिटलरशाही कसली हिटलरशाही? आज तुम्ही सांगा, मोदी साहेब मोदी साहेब आल्यापासून मला सांगा तुम्ही आजपर्यंत कुठं बॉम्ब पडला का हो?
मोदी म्हणाल तेच पूर्व दिशा होईल, नाही ती तुमचं काय.
इथून मागे काँग्रेसचं काय साठ वर्ष दिली त्यांच्याकडे, इकडे बॉम्ब पडला, तिकडे लोक बॉम्ब पडला का बॉम्ब पडला?
त्यांना त्यांची मतं मांडू द्या ना.
ऐका ना, मोदी पंतप्रधान व्हायच्या टायमाला डिझेल काय भाव होतं साहेब?
अहो अहो डिझेल साहेब, माझ्याकडे माझ्या दहा दहा वर्षात माझ्याकडे सायकल होती, दहा वर्षात माझ्याकडे सायकल होती, पण दहा वर्षानंतर माझ्याकडे दोन गाड्या झाल्या, मला पेट्रोल लागलंच ना.
त्रेसष्ट रुपये. ऐका, आता कच्च्या तेलाचे भाव त्याच्यापेक्षा कमी आहेत. ऐका, तुम्ही कष्ट केले, तुम्ही कष्ट केले, तुम्हाला त्याचे फळ मिळाले.
अहो कष्टाचा काय विषय साहेब,
मोदीने तुमच्या घरात आणून नाही दिलं, हे सांगूच नका तुम्ही.
मोदीने अहो पण ते दिलं ना, ते दिलं ना साहेब.
त्या टायमाला साहेब त्रेसष्ट रुपये डिझेल होतं, आज डिझेल काय आहे? त्र्याण्णव रुपये.
अहो दहा वर्षापूर्वी गाड्या झाल्या होत्या दहा,
म्हणजे आता जर आता जर
जीएसटी किती
आता झाल्या तीनशे.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी जर पंतप्रधान असते
वाढवलाय? जीएसटी तुम्ही तुम्ही ना आता हॉटेलात काय हॉटेलात जरी आले नाही तर प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आहे साहेब. हा न्याय न्यायचा
अहो साहेब यंत्रणा
साहेब, जर
कुठं?
तेवढी वाढली हो.
जीएसटी नियमबाह्य आहे तर आपल्या कोल्हे साहेबांनी त्याच्यावर आवाज उठून कोर्टामध्ये दाद मागायला पाहिजे.
अहो पण काय होतं साहेब, ऐका ऐका ऐका, खासदारकीचं काम नाही, विषय नाही तो, त्यांच्या पद्धतीने विषय मांडतात
अहो त्यांचं काम नाही, त्यांचं खासदारकीचं काम नाहीये. त्यांनी आपली मालिका करायची, त्यांनी बाकी नाही काय करायचं, त्यांनी शेतकऱ्याचं काही बघायचं नाही. आम्ही पाहिलंय, आम्ही स्वतः मी स्वतः गेलेलो त्यांच्या ऑफिसला, हा सुद्धा होता, हा बोलतो ना, हा होतो.
होतो ना.
आम्ही काम मागायला गेलो, काम मागायला गेलो, ऐका साहेब,
बरं थांबा एक मिनिट, आता आपण मुद्द्यावर थांबा. अहो थांबा ना, अहो थांबा. आता मला एक सांगा, आपण कोल्हे साहेबांचा मी पण फॅन आहे, तुम्ही पण आहे, हे सगळे काही विरोधक नाही, थोडंफार टीका टिप्पणी होते,
हा अहो चालतच यार
अहो हा माझा भाऊ आहे,
परंतु ज्यावेळेस तुम्ही गावचा निधी आणायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलते, यांचं म्हणणं असं आहे की खासदार असं म्हणाले की माझ्या पी एला काय तुम्ही एकटेच नाही, असे अनेक लोकांचे फोन येतात, माझा पी ए सगळ्यांचा फोन घेऊ शकत नाही.
ते. अहो तेवढे नाही बोलले, ते म्हणले मला काहीतरी वर्षाला पाच कोटी रुपये निधी येतो आणि शिरूर मतदारसंघात काहीतरी पंधराशे ग्रामपंचायती, हिशोब केला तर तेहतीस हजार रुपयाच वाटायला येते.
ते वाटता नाही आलं ती मग हे
त्यांचं म्हणणं मान्य, त्यांचं म्हणणं मान्य,
आता हे सुद्धा बोलून दाखवायचंय का? अहो पण मोदीच त्यांना निधी देत नाही तर ते तर काय करतील?
अहो मान्य ना, पण
मोदी काय पाच कोटी दिला ना,
हा
पण प्रश्न थांबा थांबा,
पाच कोटी.
अहो
ओ साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
अहो थांबा थांबा
मोदी जर निधी देत नाही
मला बोलायचं
थांबा थांबा,
तर तू तर काय करीन,
साहेब, मला एक मिनिट बोलायचं.
प्रश्न
तो काय
हा
प्रश्न मुद्दे मुद्दे
करीन मला सांगा ना
बोलतो मोदी देत नाही, एक मिनिट मला एक म्हणायचं, मोदी देत नाही. ज्या त्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये शरद दादा मनसेचे उमेदवार होते, अहो कामं किती झाली त्यावेळेस ते विरोधात होते ना. कामं आणण्याची ताकद पाहिजे. जरी मी विरोधात उपसरपंच जरी असलो तरी मी साहेबांकडे गेलं पाहिजे, मला कामं द्या,
साहेब.
निधी मिळवण्याची कला पाहिजे, तेवढी तयारी लागते.
खासदारांकडे गेलं मला कामं कला पाहिजे. कायची कला आहे?
मला सांगा, आमदारकीचा खासदारकीचा लय मोठा फरक आहे.
पाच कोटी निधी यांना, याला पाच कोटी, एक कोटी ऐंशी लाख रुपये नाही निधी वाढला, बाकीचा निधी मागे गेला.
सहा तालुके आणि एक तालुका.
यांचं काय उत्तर आहे?
अहो सहा तालुक्याने एक तालुका फरक आहे ना आमदारकीचा आणि खासदारकीचा.
अहो गावात एक काम करता नाही आलं त्यांना.
नाही नाही प्रश्न आपण ऐका ऐका,
त्यांनी अहो त्यांनी बायपासची कामं केली, सगळी कामं केली, तुम्ही म्हणता कामं नाही केली, कामं नाही केली.
साहेब मी स्वतः गेलो प्रस्ताव घेऊन, मी सांगतो तुम्हाला, हा एवढा बोलतो ना, मी स्वतः प्रस्ताव घेऊन गेलो तीन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी मी गेलो, मी
दादांनी केले मंजूर.
हा अहो रिंग रोड, थांबा थांबा,
मी गेलो असताना एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
त्यांनी कामं केली असा विषय नाहीये.
त्यांनी पण अठराशे हजार.
काय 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 माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण एक विषय पहिला क्लिअर करू. जाधववाडीला निधी मिळाला नाही त्याची कारणं ठीक आहे, वेगवेगळे असतील, निधी वाटून झाला असेल. माझ्या पी एला एकाचाच फोन घ्यायचा नाही, अनेकांचे फोन घ्यायचे असतात, तो बिझी असतो किंवा अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य आहे का,
नाही, ठीक ठीक आहे ना, चुकलं असेल त्यांचं पी एच.
अहो चुकलं मग कसं चुकलं?
हा चुकलं असेल ना.
पीएम आहे कोण आहे? अहो पन्नास वेळा मी स्वतः फॉलोअप ठेवलेला आहे, पन्नास वेळा. आम्हाला एक काम द्या साहेब, तुमच्याकडे काय पाच वर्ष काही काम मागितलं नाही, माझ्याकडे त्याचं पुरावा सहित आहे ग्रामपंचायतमध्ये.
प्रस्ताव आणा दाखवायला,
त्यांनी काम मला एवढी म्हणजे उलट सुलट उत्तरं दिली की त्यांनी मी आज फोन उचलला नाही किंवा बुवा आम्हाला एवढंच आहे का काम, मग आम्हाला दोन हजार फोन आहेत, हे काय उत्तर आहे का हो?
दोन हजार फोन आहेत.
असं कोण म्हणलं?
खासदार साहेब, मी स्वतः समोर होतो, मी मी हे चेअरमन साहेब होते, हा सुद्धा होता, हा तर आतमध्ये झाला नाही, मला मला यायचंच नाही आतमध्ये.
स्वतः
आणि आता कोणाची बाजू घेतोय?
का आतमध्ये का नाही गेले?
अहो नाही साहेब, त्या टा- गर्दी होती त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं तुम्ही या भेटून, मी बाहेर बसतो खुर्चीवर.
आणि साहेब आम्ही भाऊ भाऊ आहे, भाऊ भाऊ आहे आम्ही.
त्याच्यात काय
भांडणं करू नका.
नाही नाही भांडण नाही, भांडण नाही करत.
भांडणं नाही, वैचारिक मतभेद आहेत,
परंतु मला एक सांगा
आम्ही गावासाठी मागतोय, आम्ही काम आहे ना गावासाठी, वैयक्तिक नाही मागत, आम्ही गावासाठी काम मागतोय.
वैचारिक मतभेद आहे. मी आम्ही फक्त शरद शरदचंद्र पवार साहेबांसाठीच आम्ही अं, हे करतोय.
साहेब, पवार साहेब पायाला भिंगरी बांधल्यागत आजही वयाच्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वय संपूर्ण महाराष्ट्रात फिरतायत.
वयाचे त्र्याऐंशी इंकतात आणि त्यांना इंकता येत नाही का?
आपले खासदार साहेबांनी फिरायला नको होतं?
अहो फिरायला पाहिजे होतं, बरोबर आहे ना. त्यांची ते आबे अहो मालिका होती, असं कसं काय मालिका?
त्यांना टाइम ना, त्यांना मालिका होती.
ज्याला त्याला धंदा आहे, तुम्ही नाही पाणी भरायला
अहो ज्या
धंदा नाही, धंदा नाही, हा धंदा धंदा असला ना त्यांनी पद घ्यायचं नाही, धंदा पद घ्यायचं नाही, लोकांची सेवा करायची.
चुकीचं बोलतोय हा.
मी उपसरपंच, मला ओ
तुम्ही सरपंच आहे सभापती
कितीतरी खासदारांचे
ओ साहेब एक मिनिट
तुम्ही सरपंच आहे,
उद्योगधंदे आहेत, मग त्यांनी काय?
समजा यांचं काय काम असलं हा ओ साहेब
समजा पाणी भरायला गेले, मग आम्ही तुम्हाला फोन केला, आलो बुवा आम्ही दोन मिनिटात आलो, असं काय आहे का नाही काही? नाही का?
नाही, हे बघा मला फोन आला काही कामाला, मी आता पॅन्ट वर करून आलो इथून, आता मला म्हणले एका बा इथे जरा थोडे झाले या लगेच आलो लगेच.
कसा आमदार खासदारांनी सारखं तुमच्या घरी येऊन बसायचे.